हल्ली मी माझ्याच विचारात गुंतलेला असतो. स्वतःला शोधण्यात थोडा मग्न असतो. विचारांच्या ओझ्यांना शब्दात रूपांतर करता येते का हे जरा पाहतो. पक्ष्यांची मधुर गाणी आणि त्यांचे गोंडस हावभाव समजतील का मला कधी त्यांच्या मनातले भाव? बदलेल का माझा मग स्वभाव हे जरा शिकतो. मुंग्यांची धावपळ रोज सांगते मला, चल उठ पळ. जगण्याचा त्यांचा असा हा संघर्ष तोही सहर्ष कसा जमतो बुवा याचा बारकाईने अभ्यास करतो. हल्ली मी माझ्याच विचारात थोडा गुंतलेला असतो. स्वतःला शोधण्यात थोडा मग्न असतो. आयुष्याच्या मध्यावर थोडे मागे वळून स्वतःला पाहताना माझ्या आचरणाची थोडी पडताळणी करतो. चुकांचे बारीक मोजमाप करतो. सगळ्यांना समजून घेऊन त्यांच्या भावनांचा आदर जरा राखतो. कमी कुठे पडणार नाही ना ते खात्री करून पाहतो. सर्वांना जपून माझी जबाबदारी चोख मी राबवतो आणि आता निरोप मी घेतो. हल्ली मी माझ्याच विचारात थोडा गुंतलेला असतो. स्वतःला शोधण्यात थोडा मग्न असतो.